युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भन्साळी कॉम्प्लेक्समधील भरकादेवी आईस्क्रीम पार्लरला भेट दिली. या दरम्यान त्यांच्या समवेत प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, सुजित गोंदकर, शिवसेनेचे नेते विजयराव जगताप, भाजपचे शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, उत्तम भैया कोते, नितीन कोते, ताराचंद कोते, गणेश कोते, दत्ता कोते, करण जगताप आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सुजय विखे यांनी भरकादेवी आईस्क्रीम येथे भेट दिली असता कॉग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांचे पुतणे स्वयं चौगुले यांनी डॉक्टर सुजय विखेंचा सत्कार केला. डॉक्टर सुजय विखे यांचं चौगुले यांच्या शॉपला भेट देणे आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी त्यांचा सत्कार करणे, अशाच वेळी राजकीय मंडळी उपस्थित असणं, यामुळे शिर्डी शहरात काही वेगळी राजकीय गणितं मांडली जात आहे की काय, अशा चर्चेला उधाण आलंय. दरम्यान सचिन चौगुले यांची प्रतिक्रिया उशिरा मिळाल्याने तिला सकाळी प्रसारित केली जाणार आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.